खुशीच्या घरी कुरडा आहे.
ते बाई कापलं ते आवतं लय चावतं व्हिडिओ
खुशीची खुशीची मम्मी आहे ना चीक फोडू राहिली. हा हा खुशीची मम्मी आहे ना चीक फोडू राहिली. आणि हे बघा इकडे खुशीचं काय चालला उद्योग काय माहिती.
चिमण्यांना पा
बघा खुशी काय करते माहिती का आमची, चिमण्यांना पाणी ठेवते. त्या दिवशी पाहिला ना तुम्ही खुशीचा व्हिडिओ. खुशी फार गुणी मुलगी आहे, ते चिमण्यांचं पाण्याचं स्वच्छ करते. बघू हे बघा, बघा किती स्वच्छ केलं तिनं. रोज ठेवते का ग खुशी? रोज ठेवते ना पाणी. आणि इकडे आहे ना ही मैना, हे बा हे बा ही बोरी, बोरे, ए बोरे बोरे इकडे बघ ना, बोरी बसली.
वाहू द्या तर खरी हो.
त्या प्रकारे चीक हा पुन्हा एकदा चाळणीतून गाळून घेतला जातो. खूप मेहनत असते बरं कुरड्यांना. हे दोघं नवरा बायको सासूबाईच्या मार्गदर्शनाखाली यांचं सध्या कुरड्याचा बिझनेस जोरात चालू आहे. तुम्हाला कुणाला हव्या असेल तर संपर्क करा, तुम्हाला सुद्धा घरपोच कुरिअरनं पाठवल्या जातील. कुरडया, नागलीच्या पापड्या, तांदळाच्या पापड्या असा यांचा चार महिन्याचा बिझनेस असतो. आणि चवही खूप चांगली असते. बघा माझ्या शेजारीच राहतात, मला माहिती आहे, अनेक वर्षापासून हे करतात हे. बघा बरं का आता गाठ चालू आहे बघा.
देवातून पटकन घेते सगळं एकत्र करून.
हे टॅक्ट असते बरं का, अजिबात त्याच्यात गुठळी नाही झाली पाहिजे, एकाच लेवलनं ते हलवलं पाहिजे,
पाणी कमी पडलं.
ते टेक्निक जमली पाहिजे.
आई, मी पाणी घ्यायला हा मग घेऊ.
हम्म.
आमचे विठ्ठलराव याच्या ट्रेन आहे चिक हटायला. <laughs> मस्त पांढऱ्या शुभ्र चिक झालाय बघा. सासूबाईचा अनेक वर्षाचा धंदा, लेक सुनाला पण हे बघा शिकवलंय सगळं. हे बघा
पाणी काय
आता जाळ कमी केला. हे बघा चिक सगळा आटून आलाय मस्त.
तो जाळ ते शेवटचं पेटलंय त्याने माझं वाढत
चटचट वाजायला लागला की समजायचं चिक होत आलाय.
आणि टाकायचं
हे बघा.
ती आली का?
पप्पा, हे माझं फ्रीज आहे पण
उद्या येणार आहे. तिचा आपल्याकडून आहे आता. हा
एवढी मोठी का?
माऊ साधी प्या आता खाली. हा नाही बाई, मला नाही येत.
<laughs> चाल ना दीपा.
आणि दाब उठ दाब.
ते गहू टाकायचे याच्यात. गॅस बंद केला का कुकरचा? हे का मग वर आणलं?
खुशी पाड दे का तू?
हे बघा आता
बस.
टक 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 आवाज येतोय बघा. चाळण्याचं टेक्निक पण बघा, हे स्किल आहे बरं का. ही कुरडई चाळण्याचं सुद्धा स्किल आहे. एक दाबायला, एक चाळायला आणि इकडे एक टाकायला. बघा झाली कुरडई.
एकदा बोलता
पाहिलं ना मंडळी, कशा मस्त कुरड्या. आणि विशेष म्हणजे या संध्याकाळच्या कुरड्या आहे बरं का, कारण ही लोक आहे ना दिवसभर कामाधंद्याला जातात.
दाबू का हा?
मग स- संध्याकाळी केल्या ना तर कुरड्याचा रंग छान येतो, रात्रभर निवांत सुकतात.
नाही का? बस.
सकाळी उलट्या करून दिल्या की दोन वाजेपर्यंत कुरड्या खन्नक वाळून होतात. तर बघा मस्त आहेत कुरड्या, तुम्हाला हवे असेल तर सांगा.
हां, बाबा ये.
लगेच दोन मिनिटात कुरडई उचलून उलटी पालटी पण व्हायला लागली. म्हणजे चीक एकदम व्यवस्थित झाला, कुरडईचा भुगा होणार नाही, काय नाही. मीठ बीठ सगळं प्रमाणशीर.
तुला हे घे ना मग, दूध बीध घे ना.
रंग बघा किती पांढरा आला.
ते गणू काकाच्या आईला चिंता
आता चला, त्यांच्या उरलेल्या कुरड्या हे करत राहतील, मी पण जाते घरी आता.
हा दीपा, गुळ आहे का काय?
चला बाय.